आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या परिश्रमाने आणि दूरदृष्टीतून निर्माण पहिली Buddhist bank.
Doctor Bhimrao Ramji Ambedkar Multistate Cooperative Credit Society, Kalyan, जिल्हा ठाणे. बौद्धांचा पैसा बौद्धांच्याच विकासासाठी. तर चला, आपणही शेअर खरेदी करा, येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य उज्ज्वल करा. आजच सदस्य बना.
संपर्क: मुख्य शाखा रवींद्र भोकर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव वीस दहा अठ्ठेचाळीस एक्कावन्न. व्ही पी निर्मवणे, मोबाईल नंबर नव्वद शून्य चार एक्केचाळीस बावन्न त्र्याहत्तर. बुलढाणा जिल्ह्यासाठी माननीय सुरेश चौरे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस शेहेचाळीस एकतीस पंच्याहत्तर.
राजर्षी शाहू राजांनी दिलेल्या आरक्षणाचे रक्षण करण्याची जबाबदारी समता वाद्यांची. वंचितने आयोजित केलेल्या शाहू महाराज महोत्सव व्याख्यानात डॉक्टर सविता मादमवार यांचे प्रतिपादन. जे जे मनुष्य समताधिष्ठित समाज निर्मितीच्या विचाराचे आहेत, त्या प्रत्येकांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी दिलेल्या आरक्षणाचे रक्षण केले पाहिजे, असे प्रतिपादन गोंडवाना विद्यापीठातील सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर सविता मादमवार यांनी केले. वंचित बहुजन आघाडी जिल्हा गडचिरोलीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंती महोत्सवानिमित्त पत्रकार भवन येथे आयोजित प्रबोधनात्मक व्याख्यान प्रसंगी त्या प्रमुख म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळू टेंभुर्णे होते. तर या प्रसंगी सेवानिवृत्त प्राचार्य मुनीश्वर बोरकर, बालवक्ता प्रसाद प्रल्हाद मशा खेत्री, वंचित महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रज्ञा निमगडे, माला भजगवडी, महासचिव योगेंद्र बांगरे, जी के बारसिंगे, विलास केळजकर, तुळशीराम हजारे आदी प्रमुख म्हणून उपस्थित होते. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आपल्याला जे काही वैभव प्राप्त झाले आहे ते समाज परिवर्तनासाठी झटणाऱ्या संत महापुरुषांची देणगी. म्हणून शाहू महाराजांनी केलेले कार्य आपण अंगीकारून पुढच्या पिढीची सुरक्षितता कायम केली पाहिजे. यावेळी या व्याख्यानात परिषदेत कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळू टेंभुर्णे यांनी आरक्षणाच्या संदर्भातील विषय विविध ठराव वाचन करून उपस्थितांच्या एकमताने ठराव पारित करून घेतले. यावेळी उपस्थित पाहुणे मुनीश्वर बोरकर, जी के बारशिंगे, प्रज्ञा निमगडे यांनीही मनोगत व्यक्त केले.
व बालवक्ता प्रसाद मशाखेत्री यांनी महापुरुषाच्या ओजस्वी विचारांच्या संवादांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेंद्र बांगर तर प्रास्ताविक भीमराव शेंडे, आभार मालाताई भजगवडी यांनी मानले. या व्याख्यान कार्यक्रमाला शहरवासियांची मोठी गर्दी होती.
अत्यंत यातना त्यांच्या मनाला, त्यांच्या जीवाला झाल्या. असे कितीतरी लोक आहेत. आणि मग काय झालं, आम्ही, तुम्ही आणि मी पण त्याच्यामध्ये, आम्ही सामान्य माणसं, सामान्यातूनच असामान्यत्व या लोकांनी धारण केलेलं होतं. पण आम्ही सामान्य माणसं आपली दुःख, आपल्या वेदना रडत बसतो आणि माझ्या जीवनात असं झालं तसं झालं अशी रडगाणी जगाला सांगत बसतो. परंतु ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन वैश्विक केलं, आपलं दुःख वैश्विक केलं, आपला अपमान वैश्विक केला, आपल्या वेदना वैश्विक केल्या, त्या त्या माणसांनी या समाजाला भरभरून दिलेलं आहे आणि म्हणून ते अमर झाले. खरं म्हणजे मी अतिशय सामाजिक अशी व्यक्ती आहे. मला आतून जी प्रेरणा येते ते सामाजिक कामाची येत असते. सातत्याने सरकारी नोकरीत आहे, हा एक वेगळा भाग झाला. आणि हे सगळं अवलोकन करत असताना, बघत असताना मला हे जाणवलं की किती प्रचंड वेदना झाल्या असतील त्या काळामध्ये हे सहन करताना. आणि माणसाला माणूस म्हणूनच वागवलं जात नव्हतं तर काय भोगलं असेल, किती यातना झाल्या असेल. याच्यामध्ये आपण महिलांना सुद्धा घेतलं पाहिजे.
मधुमेह से पाएं छुटकारा, हर तरह के नशा से मुक्ति, महिलाओं की समस्या एवं जोड़ों के दर्द से मुक्ति, इन सभी बीमारियों का हमारे पास है सटीक और हर्बल हंड्रेड परसेंट इलाज. तो आइए समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था limited, innovative product of India.
नशा मुक्त मधुमेह मुक्त भारत अभियान. शराब, गुटखा, तंबाकू, सिगरेट, चरस, गांजा, मावा, अफू, मिश्री, बीड़ी जैसी कोई भी नशा का एंटीऑक्स ड्रॉप करता है हमेशा के लिए छुटकारा. लगातार पेशाब, डिहाइड्रेशन, भूख न लगना, वजन कम होना, थकान, चक्कर आना, घाव जल्दी न भरना, त्वचा की समस्या, आंखों की समस्या, सेक्स समस्या में लाभकारी एंटीऑक्स डी. परिवार में सभी के लिए निरोगी स्वास्थ्य प्रदान करता है एंटीऑक्स हेल्थी फिट.
जोड़ों का दर्द ठीक करे एंटीऑक्स पेन फ्री किट. सिर्फ बीस दिन में मधुमेह के पाएं जबरदस्त result. Innovative product of India. सशक्त नारी अभियान, महिलाओं की समस्या, मासिक धर्म की समस्या, पेट, पीठ, कमर, पैर दर्द, कमजोरी निकालकर ताजगी देता है एंटीऑक्स हेल्थी वुमन. चेहरे की ताजगी, मुआसे, दाग धब्बों को मिटाने में कारगर.
हमारे products Antiox drop, Antiox D, Antiox pain free kit, Antiox I B, Antiox healthy fit, Antiox healthy woman, Antiox eye drop, Antiox stone free kit, Antiox piles cure kit, Antiox thigh care kit, Antiox super power इत्यादि दवा मंगाने और डिस्ट्रीब्यूटर के लिए संपर्क करें.
The innovative product of India. पता एक सौ सत्ताईस एक सौ अट्ठाईस, जयंतनगर, एन I T garden K pass, Manewada road, Nagpur double four double two two seven. संपर्क प्रणाली गाडगे, अठ्ठ्याण्णव साठ दो सौ अस्सी एक सौ इक्यासी.